नमस्कार मित्रांनो, अखेर महाराष्ट्राला ज्याची प्रतीक्षा होती त्याचप्रमाणे घडलं. जे व्हायला नको होतं तशाच प्रकारे आता महाराष्ट्रात घडलं आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चा शिंदेंना सर्वात मोठा धक्का, ज्याची भीती गेली साडेतीन वर्षे शिंदे गटाला भाजपला होती, तशाच प्रकारचा आनंद आता उद्धव ठाकरेंना होतोय. ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि त्या फोडल्यानंतर गोव्याला जाऊन टेबलावरती आमदार नाचले आणि पंधरा दिवस खूप मजा केली आणि ठाकरेंना रडवण्याचा प्रयत्न केला. मात्र मित्रांनो, आता देशाचं राजकारण बदलले आणि दिवस बदललेत. पुन्हा उद्धव ठाकरेंचे दिवस समोर आलेत. एकाचे दिवस राहत नाहीत. सत्ता कोणाच्याही घरी कायमस्वरूपी राहत नाही, कोणाच्याही घरी कोण कायमस्वरूपी पाणी भरत नाही. तशा प्रकारे आता उद्धव ठाकरेंचे दिवस आले आणि आता भाजप आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का देण्यास उद्धव ठाकरेंची शिवसेना अखेर झाली यशस्वी. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या अवतीभोवती लागलं फिरू. पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचा महाराष्ट्रावरती, मुंबईवरती, पक्षावरती, चिन्हावरती कब्जा. सविस्तर बातमी पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये. मित्रांनो, राज्याचं राजकारण सध्या खूप मोठ्या प्रमाणात उंचीवर जाऊन पोहोचले, ते महायुतीच्या शिखरावरती. कोणाचीही गरज नाही, सत्ता आमचीच, आम्ही म्हणेल तो कारभार आणि आम्ही म्हणेल ती दिशा, अशा प्रकारचं राजकारण मुंबईमध्ये चालू केल्याचं सर्वांना दिसतंय. लाडक्या बहिणीचा ना हप्ता वाढला, न शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, न सर्वसामान्यांना रोजगार मिळाले. महाराष्ट्रात प्रचंड संताप सुरू आहे. परंतु जेव्हा एखाद्या पक्षाला स्पष्टपणे पूर्णपणे बहुमत मिळतं, असं दोनशेच्या वर जागा मिळतात, तेव्हा ते लोक कोणाचंही ऐकत नाहीत. हे पुन्हा एकदा महाराष्ट्रात सिद्ध झालंय आणि महाराष्ट्रातील मराठी जनतेने ईव्हीएम बरोबर बरोबर मतदान केलं, परंतु मतदान ज्यांना घ्यायचं त्यांनी बरोबर घेतलं. अशा प्रकारचा निकाल लाग दिला गेला, लावला गेला आणि आता महाराष्ट्र विचारतोय की कुठे आहे माझा महाराष्ट्र, महाराष्ट्राचा विकास कुठे होतोय? शिवसेनेची शि उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, तुम्ही चांगल्यासाठी फोडली का? महाराष्ट्रात तुम्ही काय केलं? अशा प्रकारचे प्रश्न सध्या मराठी माणूस शिंदे गटाला, भाजपला विचारू लागला आहे. मुंबईतले सगळे उद्योगधंदे नेऊन गेलेत, मुंबईत मात्र काही राहिलं नाही. आणि आता ठाकरेंचा धनुष्यबाणही आपण चोरला, पक्षही चोरला. मात्र सगळ्यात मोठी आनंदाची बातमी येते की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या आशा आता खूप मोठ्या वाढल्या आहेत. त्याचं कारण हे तसंच आहे आणि उद्धव ठाकरेंचा आनंद गगनात मावणार नाही असा सध्या सर्वात मोठा रिपोर्ट समोर येत आहे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या निकालाची सध्या बाजू खूप भक्कमपणे मांडण्यासाठी देशातील सर्वात मोठे वकील कपिल सिब्बल यांना ठाकरेंनी नेमलंय. कपिल सिब्बल यांचा गेली तब्बल तीन वर्ष या केसशी संबंधित खूप मोठा अभ्यास झाला आणि त्या अभ्यासासंदर्भात आता उद्धव ठाकरेंनी हा निकाल आपल्या बाजूने लावण्यासाठी त्यांना सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आदेश दिले असतानाच मात्र कपिल सिब्बल यांनी देखील उद्धव ठाकरेंना विश्वास दिलाय की येणारी निवडणूक आपण आपल्या चिन्हावरती निवडू, म्हणजेच येणाऱ्या काही दिवसामध्ये उद्धव ठाकरेंचं पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह पुन्हा एकदा ठाकरेंच्या हाती देण्यासाठी सगळ्यात मोठी लढाई आपण लढत आहोत असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे मित्रांनो, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे आपला पक्ष आणि चिन्ह घेण्यात यशस्वी होतील असंच सध्या यावरून सिद्ध होत आहे. आणि इकडे एक इकडे एकनाथ शिंदेंना भाजपला संजय राऊत मात्र जगू येण्यात प्रत्येक वेळी टीकेला प्रत्युत्तर, प्रत्युत्तराला सर्वात मोठं प्रत्युत्तर देण्यास संजय राऊत यशस्वी होत आहेत आणि भाजपा संतापते, शिंदेगट संतापतोय, एकटा माणूस देशभर लढतोय ते म्हणजे संजय राऊत. मित्रांनो, उद्धव ठाकरेंना मिळालेत कट्टर शिवसैनिक. आगामी काळामध्ये सगळं जर भेटलं तर मात्र महाराष्ट्राचं चित्र बदलेल. उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आनंदाची बातमी असेल आणि महाराष्ट्रातील तमाम करोडो शिवसैनिकांसाठी देखील नक्कीच आनंदाची बातमी असेल. जेव्हा ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह दोन्ही मिळून जाईल तेव्हा उद्धव ठाकरे मात्र खूप मोठे यशस्वी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. याबद्दल मित्रांनो आपल्या मनात असणाऱ्या शंका कुशंका व्यक्त करा की महाराष्ट्राचं राजकारण बदलून उद्धव ठाकरे पुन्हा आपली बाजू सशक्त करतील आणि पुन्हा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा ठाकरे बंधू महाराष्ट्रावरती कब्जा करतील. यावरती प्रतिक्रिया.